गावाचं नाव काय? आंबे. Good morning Mumbai, Shri Swami Samarth, जय शिवराय. तर आजचा नवीन ब्लॉग सुरू करतो आहे. ॲक्च्युली जाणार होतो आम्ही गुहागरला, तर चिपळूणला उतरणार होतो आणि चिपळूणला झोप लागली थोडीशी. झोप लागली म्हणून पुढे आलो, पनवेलला आलो आणि पनवेलला येऊन आता परत दुसरी गाडी पकडून, म्हणजे शताब्दी पकडून आम्ही आता जाणार आहे चिपळूणच्या दिशेने. आणि चिपळूणवरनं पुढचा प्रवास कसा होतो तो नक्कीच ब्लॉगमध्ये पहा आणि काय काय मजा येते आणि काय काय ॲक्टिव्हिटीज होणार आहेत ब्लॉगमध्ये ह्या पण पहा. तर ब्लॉग कंटिन्यू बघा. जनशताब्दी पनवेलवरून पकडून आपण चिपळूण स्टेशनला 9 वाजता उतरलो. 9, 9:15 झाले होते आणि त्याच्यानंतर आपण चिपळूणला बाहेर निघून गुहागरसाठी बस पकडली. गुहागरसाठी बस पकडून त्या बसमधून आपण पुढची जर्नी केली आणि आपण पोचलो आपल्या डेस्टिनेशनला.
तर इथे सर्व पोपटीचं सामान जमा केलेलं आहे. शेंगा, हरभरा, पावटा, त्याचप्रमाणे मका, हे सर्व सामान इथे जमा करून पूर्ण तयारी केली जाते. आणि पुढे हे सगळं सामान घेऊन पुढे बाहेर मडकं घेऊन त्यामध्ये हे सगळं सामान रचवलं जाणार स्टेप बाय स्टेप. त्याची सगळं पूर्वतयारी केली जाते. असं नाही मित्रांनो, ह्याला पण मेहनत आहे आणि ह्याला बऱ्यापैकी मॅनपॉवर लागते. असं नाही की आपण 4-5 जणं मिळून करू, मेहनत तर आहे. आता इथे कौल फ्रायचं पण चालू आहे चुलीवर. इथे शेंगा बॉईल केल्या जात आहेत, मका बॉईल केला जातो आहे. ते आपले सचिन भाऊ आहे जे पूर्ण गरम पाण्यामध्ये हात घालून शेंगा ढवळत आहेत आणि दाखवत आहेत की मी गरम पाण्यामध्ये हात घालू शकतो. डेंजर मॅन आहे हा सचिन भाऊ. आणि त्याचप्रमाणे कौला फ्रायचा एक्सपर्ट आहे सचिन आपला. कलेजी फ्राय, लिव्हर गिझर्ड फ्राय करतो कौलावर. तर हे बघा, ही मटकी आहे. या दोन मडक्या रात्री लागणार आहेत आपल्या पोपटीमध्ये. तर ह्या मडक्या आणून ठेवलेल्या आहेत. ही साईज ह्याच्यापेक्षा पण मोठी एक साईज येते. आपण मीडियम साईजच्या दोन मडक्या आणल्या आहेत. आणि इकडे साफसफाई चालू आहे. प्रत्येक मटेरियलला साफ करून ते वेगळं केलं जातं आहे. आणि रात्रीच्या पुलावची पण तयारी चालू आहे साईड बाय साईड. आता इथे कौलं लावली आहेत आणि तोपर्यंत कौलांवर कौलं फ्राय सुरू होणार. तर आपले सचिन भाऊ त्याच्यावर पूर्ण फोकस करत आहेत कौला फ्रायवर, कारण ते कौला फ्रायचे एक्सपर्ट आहेत. कौला फ्रायची पण टेस्ट एक नंबर असते. रोजचीच कौला साफ करून ते मस्त आगीवर ठेवून फ्राय केलं जातं. आणि इथे आपले शेफ रुपेश भाऊ हे व्हेज लॉलीपॉप म्हणजे फ्लॉवरचे लॉलीपॉप करत आहेत.
साईड बाय साईड सगळं चालू आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने एफर्ट लावतो आहे की हे सगळं एकत्र सगळेजण खायला मिळेल आणि व्यवस्थित सगळ्यांना पुरेल.
नमस्कार मित्रांनो, आपण आता पोपटीसाठी आलेलो आहोत. आता पोपटी म्हणजे काय तर थंडीमध्ये हा सीझन, या थंडीच्या सीझनमध्ये आपण करतो दरवर्षी. तर पोपटी तुम्हाला मी थोडक्यात माहिती सांगतो, म्हणजे सामानाचं हे सांगतो. महत्त्वाचं म्हणजे हा भांबरूट. सेकंड पार्ट आपण चिकन मसाला लावून घेतलेला आहे. ते आपण चिकन तिकडे केळीच्या पानात रोल करून घेतलेलं आहे. मेन इन्ग्रेडियंट्स त्याचा वालाच्या शेंगा, या तुरीच्या शेंगा आणि मटारच्या शेंगा आहेत, मका आहे, अंडी आहेत, इकडे बटाटी आहेत आणि त्यात लसूण आहे. तर आपण आता थोड्या प्रोसिजरप्रमाणे लावायचं. ओके.
बरं, नमस्कार. आपण आता गुहागर तालुक्यामध्ये खोडदे गावामध्ये पोपटीचा कार्यक्रम करतोय.
पोपटी कशी लावतो प्रोसेस आणि ही कोणत्या सीझनमध्ये लावली जाते ते सांग जरा थोडक्यात माहिती.
पोपटी साधारणतः थंडीच्या सीझनला लावली जाते. त्यासाठी लागणारी सामग्री आहेच आपल्याकडे.
तर ही भांबुर्डीचा जो पाला आहे तो पण थंडीच्या सीझनमध्ये येतो ना?
हा, भांबुर्डीचा पाला थंडीच्या सीझनलाच असतो.
आणि हे चिकन आपण केळीच्या पानामध्ये हे केलंय, रॅप केलेलं आहे, बरोबर ना?
हो, मॅरिनेट करून रॅप केलेलं आहे ते.
ओके, अंडी आहेत, हरभरा आहे.
अंडे आहे, हरभरा.
हरभरा जो मोस्ट ऑफ या सीझनमध्ये येतो तो हरभरा आहे. या पावट्याच्या शेंगा आहेत ना?
हो, पावट्याच्या शेंगा,
पावट्याच्या शेंगा, त्याच्यानंतर लसूण आहे, ओवा आहे, कारण मडक्यामध्ये गॅस बनू नये म्हणून ओवा टाकतात.
ओवा आहे,
आणि वाटाण्याच्या शेंगा, त्याच्यानंतर तुरीच्या शेंगा आहेत, मका आहे, बटाटे आहे.
वाटाण्याच्या शेंगा आहेत आणि तुरीच्या शेंगा आहेत, त्यानंतर मका आहे, बटाटे आहेत.
आणि ही आता प्रोसेस आपण स्टार्ट करतोय. मंदार आपल्याला ही प्रोसेस दाखवणार आहे कशी पोपटी लावली जाते ती. तर आपण ही पोपटी बघूया कशी लावली जाते. तर मंदार, सुरू करूया प्रोसेस.
हो, चालेल. ठीक आहे. सुरुवातीला भांबुर्डीचा पाला हा आपण खाली लावून घ्यायचा आहे.
भांबुडीचा पाला म्हणजे तो एक स्मेलसाठी आणि
त्या स्मेलसाठी आणि एक टेस्ट येते.
चिकन जळू नये म्हणून.
हां, आणि त्याला एक टेस्ट येते वेगळी.
भांबुडीचा पाला ओव्याचा पाल्यासारखाच असतो काय?
हा, त्याचं स्मेल थोडा वेगळा असतो. त्यानंतर पावट्याच्या शेंगा टाकतो.
पाणी घे ना.
तर मित्रांनो, हा भांबोडीचा पाला रायगड जिल्ह्यामध्ये आणि रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुम्हाला थंडीच्या सीझनमध्ये रस्त्याच्या कडेला, रानात, सगळीकडे, इव्हन रेल्वे स्टेशनला पण हा पाला तुम्हाला आढळून येणार.
पाणी आहे.
आणि हा पाला आपल्या तळ कोकणात जास्त कुठे मिळत नाही किंवा ह्याची आता तळ कोकणातही लागवड केली जाते भांबोडीच्या पाल्याची, स्पेशली पोपटीसाठी. तर हा भांबोडीचा पाला अशा प्रकारचा असतो, सेम ओव्याची पानं असतात तसाच असतो आणि याला एक वेगळा स्मेल असते वेगळी याला.
आता काय ओवा टाकायचा आहे? नाही, हे टाकलं, हे टाकलंस नाही, ते नाही. टाकूया दोन तीन चिकन, हा चिकन. वालाच्या शेंगा झाल्या.
हे थोडा ठेव घरी न्यायला मला.
आता हरभऱ्याच्या शेंगा टाकतोय. त्यानंतर लसूण टाकतोय.
लसणीचे कांदे टाकले ना.
हा, लसूणचे कांदे. त्यानंतर मका टाकतोय.
2 मिनिटं, 2 मिनिटं.
हिवाळ्यात साधारणपणे डिसेंबरपासून पोपटी पार्टीच्या मेजवान्या रंगताना तुम्ही पाहिल्या असतील. मुळात पोपटी या नावावरूनच पार्टीचे वैशिष्ट्य ठरते. शहरातील अनेक लोक डिसेंबरच्या अखेरीस या पार्टीचा बेत करतात, वन नाईट ट्रिपचा आनंद घेतात. पोपटी ही हल्ली जरी पार्टी किंवा मेजवानी म्हणून ओळखली जात असली तरी कोकणातील ही अनेक वर्षापासूनची परंपरा आहे. हिवाळा सुरू झाल्यावर अनेक वेळा आपल्या कानावर नाव येतं ते म्हणजे पोपटी. अनेकांकडून गावाकडे होणाऱ्या पोपटी पार्टीविषयी देखील तुम्ही ऐकलं असेल. काही जणांना या बाबतीत माहीत आहे तर काही जणांना या बाबतीत अजिबातच कल्पना नाही. पोपटी ही हल्ली जरी पार्टी किंवा मेजवानी म्हणून ओळखली जात असली तरी कोकणातील ही अनेक वर्षांची परंपरा आहे. या पार्टीचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे ही पार्टी रात्री केली जाते. रात्री शेतीची राखण करण्यासाठी जमलेले शेतकरी थंडीपासून वाचण्यासाठी आणि जागे राहण्यासाठी विरंगुळा म्हणून पार्टी करत असत. पोपटी पार्टीचे वैशिष्ट्य म्हणजे शेतातील पिकणाऱ्या हंगामी भाज्यांचा वापर करून ही मेजवानी केली जाते. शेतात मिळणाऱ्या भाज्या, शेंगा, भांबोडीचा पाला याचा वापर करून शेतकरी पोपटी करतात. एकत्र येऊन केली जाणारी ही पोपटी एक वेगळीच मजा देणारी आणि एक मैफिल बनवणारी पार्टी असते. जुने गाण्या, आठवणी या पार्टीची रंगत करतात. पोपटी ही शाकाहारी तसेच मांसाहारी दोन्ही प्रकारात केली जाते. पोपटी मडक्यात शिजवण्याची पद्धत अगदी हिवाळ्यात शेतीत पिकणाऱ्या वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा, रताळी, वांगी, बटाटी इत्यादी एकत्र करून केली जाते. मडक्याच्या बुडात बांबुडीचा पाला घालून त्यावर भाज्यांचे थर रचले जातात. जर तुम्ही मांसाहारी पोपटी केली असेल तर ती चिकनला मसाला लावून केळीच्या पानात बांधून केली जाते.
त्यानंतर मडक्याचे तोंड पाल्याने झाकून ते उलटे करून आजूबाजूला गवत, गोवऱ्या आणि लाकडाचे तुकडे घालून शेकोटी पेटवली जाते. पोपटी ही शिजायला अंदाजे अर्धा ते 1 तास लागतो. या दरम्यान गप्पा रंगतात, गाण्याच्या मैफिली रंगतात, एक वेगळीच मजा केली जाते. पोपटीचे मडके बाजूला पोपटी मोठ्या परातीत काढून त्यावर प्रत्येकजण ताव मारतो. आजच्या आधुनिक युगाच्या भाषेत त्याला कॅम्पही बोलले जाते. तर अशी गरम गरम पोपटी कोणी कोणी ट्राय केली आहे हे नक्कीच कॉमेंटमध्ये सांगा. आणि ही पोपटी मोस्ट ऑफ करून रायगड जिल्ह्यामध्ये Famous आहे, परंतु अद्याप ह्याला काही हॉटेल्स व्यावसायिकांनी पण पोपटीचे स्वरूप आपल्या हॉटेलमध्ये पण करून देतात. तर अशी पोपटी तुम्ही पण एकदा ट्राय करा. आता तर कोकणात, तळ कोकणातसुद्धा ही पोपटी ट्राय केली जाते. सर्व सामग्री जमा करून पोपटी लावली जाते. तर ह्यावेळेसची आपली जी पोपटी होती ती आपण रायगड जिल्ह्यात न लावता रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुहागर तालुक्यामध्ये आम्ही ही पोपटी लावली होती. तर ह्या पोपटीचा एक विशेष म्हणजे आम्ही मागची काही वर्ष एकत्र येऊन मित्र आम्ही ही पोपटी करत आलो आहोत. आणि हे आता मागची 3 वर्ष आम्ही ब्लॉग थ्रू तुमच्यापर्यंत पोचवले आहेत. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला नक्कीच मागचे काही ब्लॉग पाहायला मिळतील, जे पोपटी आपण मागचे 2 वर्ष रोह्याला केली होती, एकदा चिपळूणला केली होती, एकदा रोह्याला केली होती आणि आज ह्या वर्षी आपण गुहागरला करतो आहे. तर मित्रांनो, एक विशेष एकच असतं आणि एक आमचं हेच एकच असतं की आमचा एक मीटअप होतो, मित्र भेटतात, आपले ज्या वार्षिक 1-2 पार्ट्या असतात त्याच्यामध्ये ही पोपटीची एक पार्टी होते. सगळे मित्र एकत्र येतात, चर्चा होतात, एकमेकाची सुखदुःख वाटली जातात, हेच याच्या मागचं कारण असतं. आणि त्यात करून हे जे खाद्याचा हा एक वेगळा प्रकार आहे जो काही आपल्या मित्रांमध्ये किंवा आपल्या फॅमिलीजमध्ये पोचवला जातो आणि एक वेगळाच आनंद, गप्पा याच्यातून एकमेकांपर्यंत शेअर होतात आणि एक वेगळीच मजा होते. तर अशा प्रकारे एक लाकडांचा थर रचवला जातो मडक्याच्या भोवताली आणि ते कमीत कमी 40 मिनटाच्या वरती त्याला फायर केली जाते, बॉन्ड केलं जातं आणि त्याप्रमाणे ते शिजतं आणि त्याच्यानंतर ते केळीच्या पानावर किंवा परातीमध्ये काढण्यात येतं. तर अशी ही सगळी प्रोसिजर आहे. तुम्हाला माहितीच असेल किंवा तुम्ही नाही लावली असेल तर किंवा तुम्ही ट्राय पण करू शकता. तर आजकाल काही लोकं पोपटी ही कुकरमध्ये पण ट्राय करतात, तर तशीही तुम्ही घरी ट्राय करू शकता जर तुमच्याकडे बाकीच्या इन्ग्रेडियंट आहेत तर.
तर ही अशा प्रकारची पोपटी तुम्ही कधी टेस्ट केली आहे का नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि नाही केलं असेल तर थांबलाय कशाला मित्रांनो, नक्की एकदा ट्राय करा आणि अशा प्रकारची पोपटी एकदा अनुभवा. तर ह्याच्यामध्ये तुम्ही व्हेज पण पोपटी करू शकता, जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर व्हेज पोपटी पण तुम्ही लावू शकता. त्याच्यामध्ये पनीर ॲड करू शकता, मका ॲड करू शकता, त्याच्यामध्ये बटाटी, त्याच्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये अजून काही खूप आयटम तुम्ही घालू शकता त्याच्यामध्ये, जे व्हेज आयटम्स आहेत, जसे वालाचे शेंगा वगैरे सगळे व्हेजच असतं. तर हे आम्ही प्लॅन केलं होतं भोगीच्या अगोदर, तर खूप मजा आली आणि अशीच पुन्हा एकदा एक पोपटी पार्टी आपण करू असं आमचं प्लॅन आहे, बघू. तर सध्या ही पोपटी पार्टीचा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचवला आहे, तो कसा वाटला मित्रांनो नक्की कॉमेंट म्हणून कळवा आणि आपल्या चॅनेलला नक्कीच जोडून राहा आणि आपल्या फॅमिलीज मित्रांपर्यंत आपला चॅनेल पोचवा. नक्कीच तुम्हाला हा जर पोपटीचा व्हिडिओ आवडला तर पाहत राहा शेवटपर्यंत हा व्हिडिओ आणि आपल्याला नवीन असेल तर नक्कीच जोडून राहा. बघा कशी पोपटी आता तुमच्यासमोर मडकं ओपन होतं आहे आणि कसं सगळं जे मडक्यामध्ये भरलं होतं शेंगा वगैरे ते तुमच्यासमोर येत आहेत. तर एन्जॉय करा मित्रांनो, थंडी थंडी एन्जॉय करा आणि आपल्या चॅनेलला जोडून राहा. तर परतीचा प्रवास संगमेश्वर रोडवरून केला. संगमेश्वर रोडवरून मांडवी गाडीला आम्ही आलो आणि परतीचा प्रवास केला. तर हा व्हिडिओ येथेच थांबवतो आहे मित्रांनो. तर भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आणि ह्या व्हिडिओचे BTS नक्की पहा.
आयुष्यात लक्षात राहणारी गोष्ट आहे. ओके, आणि आता आम्ही आता एका वाईल्ड सारख्या अशा चालू केलं मी.
रत्नागिरी जिल्ह्यामध्ये काय ते गावाचं नाव काय? आंबे आबे काय ते गावाचं नाव?
मला पण नाही माहिती.
तुला पण नाही माहिती.
नाव टाक मी.